चालता मिस्त्री का
ती काय ती लिपी
लिकेज झालतं होय.
फळीवाल्याने पाईप खोलले.
कुठं न्यायचा रेट आहे ट्रॅक्टर हे आता? टेंटवरली माणसं रेटायच्यात काय?
कुठं
लुटून काय पंचनाम्याला जायचं.
कुठं तिकडं वर होय. अरे गाडी नाही माझी, ट्रॅक्टरने चाललोय मी.
सोळा नऊचा टायर ह्याला.
अरे राहिली का कालच घागर.
डिझेल तर चालू आहे.
डिझेल चालू, फक्त स्पीड मीटर बंद आहे.
ए, तो बी आणला काय?
तुझं आणि माझं एकच आहे.
कितीला दिला रे त्याने आता?
आठ.
ल- आठ लाखानीच किंमत वाढली का मग तर? हा,
हा,
म्या सातला आणलेला बघ.
तीन, दोन तीन वर्ष झाली तुला.
हा, तीन वर्ष झाली की आपल्या. हा, पंचेचाळीस. आपल्या गावात किती सात आठ झाला असते ना गेला Kubota आता.
नाही, कालच वर दोन तीन तास.
बघ की आता तुझा एक शिवा काय ते.
मग तेवढंच बसवायचं आहे का? काय तुम्हाला यावं लागेल ना?
चला, तुम्ही येताय का?
हा, मी तुमचं अजून दुसरं काय ते नटाचं बघा पुढं धोतर मटण.
चला. हो, मारा पाणी, काय झालं?
तुला काय फळी बसवायची काय तुला बी?
नाही नाही, फळी आपल्याला काय रिटर्न असते पंचेचाळीस ला.
आपल्याला शिकायलाच जाईन वर्ष दोन वर्ष. करा की चालू का? तेल नाही, तेल नाही का बाबानी नाही.
भवानी नाही अजून.
ट्रॅक्टरचं फळीचं पाईप लिकेज झालेलं आहे, ती करमाळ्यानं फिटर आलाय, ते चालू आहे, ते चेक करायचं.
तसं नको. एकदा असं एक क्लिप असते नाही काय नाही.
झालं का बंद?
कुठं चाललाय रे?
पाणी मारून बघा एकदा.
नारायणा, तू का आलाय रे तुझं काम सोडून लोकांच्या ट्रॅक्टरवर?
कुठे? एक बोर्ड कुठं चाललाय का? ते आबा तिकडे चाललाय.
नाही हो, मी कटिंग करायला आलोय गावात. अन
आबा आलता फोन पण अण्णा तिकडे गेले पंढरपूर
आबाच काय आहे?
आबा ती जागा नाही गेली दिलेली आज अं, खरेदी.
असे
लय हाय ते टरकतला.
कशी सिस्टीम ट्रॅक्टरची काय?
हे लव गिअरवर जास्त पळतोय आणि हाय वर कमी पळतोय.
लवर ना.
मग तोंड आणलं पाहिजे तुझं.
मग त्याला सिटिंग काढतोय, मग त्याला उलट जाईल.
बघ फळीत अडकन. बस बस, वळवा आहेत ना आता. आता हाणतो मी, आता बघतो कसं आहे काय. हे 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 तो बघ.
तिला का दांड गाडून घेत आता लागा एकदा.
एवढं काय फळे खाली.
अय बाया. होय.
हा.